तर याचं जे पेंडंट आहे तर हे सर्कल शेपमध्ये आहे.
त्याला आणायचं असतं.
नमस्कार मंडळी, तर कशा आहात तुम्ही? होप सो आनंदातच असणार. तर मी प्रिया आपल्या Maid Jewellers या YouTube चॅनलमध्ये तुम्हाला सगळ्यांचं स्वागत करते. तर तुम्हाला तर माहितीच आहे आपल्या Maid Jewellers 3 दालन आहेत. तर पहिलं दालन जे आहे ते कर्वेनगरला विकास चौकामध्ये आहे आणि दुसरं जे आहे ते देशमुखवाडी वारजे आणि तिसरं जे दालन आहे आपलं ते आहे लक्ष्मी रोडला. तर असे आपले Maid Jewellers 3 दालन आहेत. तर अजून तुम्हाला जर काही माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी Maid Jewellers number देते आहे, तर तुम्ही कॉल करून विचारू शकतात. तर आपण आतापर्यंत भरपूर काही ज्वेलरी बघितल्यात, मी तुम्हाला भरपूर काही ज्वेलरींचे व्हिडिओ दाखवले. तर आज आपण बघणार आहोत की महिलांचं आवडता असा अलंकार म्हणजेच long ganthan. तर आज आपण लॉंग गंठनचे व्हिडिओज बघणार आहोत की आमच्याकडे लेटेस्ट असे कुठकुठले long ganthan आहेत. व्हिडिओ कंटिन्यू पुढे पाहत राहा. तुम्हाला जर डिझाईन आवडली तर कमेंट करून नक्की कळवा आणि अजून जर तुम्हाला कुठल्या ज्वेलरीचे व्हिडिओ बघायचे असतील तर नक्कीच कमेंट करून सांगा, ते तुम्हाला दाखवण्यात येतील. तर चला व्हिडिओ कंटिन्यू पुढे बघा. तर हे जे 3 long ganthan आहेत तर हे आपण आधी बघूयात. तर हे जे पट्टींचे गंठन आहेत तर या ज्या पट्टी आहेत तर या 2.5 तोळ्याच्या आहेत आणि खालचे जर हे पेंडंट बघितले तर हे मग असं धरून 3-3.25 तोळ्यांपर्यंत या long ganthan जातात. तर आपण एक एक घालून बघूयात, कारण असं बघून भरपूर वेळा कळत नाही, तर गळ्यात घातलेलं असलं की जरा समजून येतात डिझाईन कशा आहेत ते. तर मी आता हे जे long ganthan गळ्यामध्ये घातलेलं आहे तर हे आहे 3.25, तर हे आहे 3.25 तोळ्याचं. याचं जे हे पेंडंट आहे हे जरा मोठं आहे मस्त असं, आणि मध्ये इथे बागे काळे मणी आहेत आणि इथे मध्ये मध्ये थोडे थोडे काळे मणी आहेत आणि बाकी जे आहे ते पूर्ण सोन्याचं आहे. तर हे 3.25 तोळ्यापर्यंत हे बसतं. तर बघा हे जे आहे 3 तोळ्यामध्ये आहे. तर बघा त्याचं हे पेंडंट जे आहे ते असं नाजूक आहे आणि मध्ये एक काळ्या मण्यांची लाईन आहे आणि साईडला गोल्ड आहे. तर ही अशी या लॉंग गंठनची डिझाईन आहे. तर गळ्यात घातल्यावर मस्त दिसतंय सोनं आणि त्यात काळे मणी देखील आहे, त्यामुळे उठून दिसतंय ही डिझाईन.
अहो माझं कुत्रं तर एवढं ऍक्टिव्ह, हा तरी ऍक्टिव्ह नसतो, पण माझं कुत्रं चंचल आहे ना, सगळं कळतं. हा काय कोकणात घेऊन जायचं?
गोव्याला आपण गेलो.
हा
त्याला आणायचं असतं.
तर गळ्यात खूप सुंदर दिसते ही डिझाईन.
एवढं येते विचारांना.
जागा नव्हती का तेवढं?
आयुष्यात काहीतरी आई बरोबर जेवायला बसती, दोस्ती मारलं तिला अशी.
हो, कशा संदर्भात बोलू? बॉक्स आपला आणलाय का तुम्ही? बिलिंग वगैरे नाही आणला का?
हे जे long ganthan आहे तर हे 3 तोळ्याला देखील कमी आहे. तर याचं जे पेंडंट आहे तर हे सर्कल शेपमध्ये आहे, तर वेगळी काहीतरी डिझाईन आहे याची मस्त, तर छान वाटतं हे पेंडंट देखील. आणि हे जे पट्टी आहे तर याच्यामध्ये काळे मणी जास्त आहेत आणि मध्ये अशी ही सोन्याची लाईन जी दिसतीये. तर आता आपण जे या आधीचं जे बघितलं त्यामध्ये सोनं हे जास्त होतं आणि साईडला काळे लाईन होते. तर हे जे आहे तर यामध्ये काळे मणी जास्त आहेत आणि सोनं देखील आहे, तर हे देखील उठून दिसत आहे. तर हे बघा,
बघतोय आपण जरा
त्याआधी मी तुम्हाला 3 डिझाईन दाखवलेल्या आणि या आहेत 2. तर असे आहेत आपल्याकडे. आज आपण 5 लॉंग गंठनचे सेट बघणार आहोत, तर त्यातल्या या आहेत 2. तर हे जे आहे याच्या पेंडंटची डिझाईन खूप सुंदर आहे, खूप गोड दिसतीये हे बघा. तर मी तुम्हाला घालून दाखवते. तर मला सगळ्यात जास्त पेंडंटची डिझाईन आवडलेली म्हणजे तर ही. तर याच्यामध्ये काळे मिनार आहेत, इथे सुद्धा काळे असे लटकन आहेत हे मण्यांचे. तर ही डिझाईन छान वाटतीये. हे long ganthan देखील 3 तोळ्याला थोडंसं कमी आहे, पण डिझाईन खूप सुंदर आहे याची. तर हे बघा, याचं पेंडंट खूप छान आहे
संतोष सरांची मुलाखत घेऊन संतोष सरांची मुलाखत
आणि हे इथपर्यंत जे आहे ते सोन्याचं आहे पूर्ण आणि मागे काळे मणी आहेत. तर अशी याची डिझाईन आहे.
आहे ना, ते कपडे आहेत ना, चष्मा,
फोन करून सांगतो तुमच्या आईला सांगतो डब्बा आणायचा
तर हे जे आहे हे देखील 3 तोळ्याचं आहे.
हा?
तर मध्ये काळे मणी आणि इथे वरती देखील असे काळे मणी आहे, मध्ये सोनं आहे असं.
मी येतो तुमच्या घरीच येतो एक दिवस आणायला. कुठं राहायला?
तर असं हे 3 तोळ्याचं आहे.
सोमवारी येतो तिकडे.
फॅमिली
हा, तुमच्या आईला सांगतो माझे फक्त
तर भरपूर महिलांना काळे मणी मिक्स असलेले लॉंग गंठन वगैरे आवडतात आणि कुणाकुणाला पूर्ण सोनं असलेले आवडतात.
संध्याने चटणी आणायची रोज सर्विससाठी.
तर दोन्ही प्रकारचे मी तुम्हाला दाखवलेले आहेत.
ते सांगेल सगळं समजा भूक लागलेली असते, ती बघत नाही. गिऱ्हाईकाचं तेवढं
तर या बघा, अशा आपण या 5 डिझाईन बघितल्या आहेत लॉंग गंठनच्या. तर नक्कीच कमेंट करून सांगा की तुम्हाला यातली कुठली डिझाईन आवडली ते.
आणि आपलं इथून दुसरी
तर बघा, या 2 आहेत
दुसरे दुसऱ्या व्हिडिओला नव्हतं का टाकायला, म्हणजे यांनी टाकलं व्हिडिओ तुम्ही कॉपी करून तुमच्या टाकताय.
आणि या आहेत 3.
तर अशा आपण आज बघितले आहेत हे 5 डिझाईन.
संपले पाहिजे. तुम्ही कॉपी करताय.
यानंतर आपण यापेक्षा मोठ्या वजनाचा डिझाईन घेऊन येणार आहोत. तर येणारे व्हिडिओ सुद्धा पाहत राहा, म्हणजे तुम्हाला अजून आमच्या शॉपमध्ये काय काय लेटेस्ट दागिने आहेत ते पाहायला भेटतील. तर चला, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा.
माझ्या मामाचं मोबाईल दिलेला
आतापर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा.
मामा.